आणि एक काम सांगतो, मुंबईला काही जरी काम असलं, कधी काय असेल तरी ही व्यासपीठावर बसलेली सर्व मान्यवर मंडळी आहेत. तिथं आता आपला आम्हाला रूम दिलेला आहे, बंगला नाही मिळाला पण असो, तिसऱ्या माळ्यावरती जुन्या बिल्डिंगमध्ये कार्यालय आहे. आणि माझ्या खात्याच्या निगडीत जी काय आता तुम्हाला देणं आहे शेतकरी म्हणून, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, इतर पण निधीची तुम्हाला आवश्यकता लागेल नाही लागेल तो भाग वेगळा आहे, परंतु आपल्या खात्याच्या मार्फत जेवढं काय तुम्हाला जास्त वळवता येईल, मग पानंद रस्ते असतील, वैयक्तिक विहिरी असतील, कुक्कुटपालनचे शेड असतील, गोट्याचे शेड असतील, बकरीपालन असेल, काय भाजीपाला लागवड असेल, फळबाग असेल, फुलशेती असेल, जे काय माझ्या खात्याच्या मार्फत तुम्हाला शेतकरी बांधवांना वैयक्तिक लाभ आणि सार्वजनिक लाभ हे दोन्ही लाभ आम्ही देऊ शकतो, तो देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करूया. तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद.